हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या भास आनंदाचा या स्टोरीमध्ये. खरंच पुढे जाऊन खूपच इंटरेस्टिंग आहे, नक्की पहा. कबीर जेवणाच्या टेबलवर बसून नाश्ता करत होता. तितक्यात अनयाची आजी जानकी खन्ना इशिताकडे पाहत म्हणाली, इशिता बेटा, काल रात्री तू कुठे गेली होतीस? जानकी खन्नाचं बोलणं ऐकताच इशिता थोडी घाबरून म्हणाली, दादी, मी तर खोलीतच होते, पण थोडं एकटं राहावंसं वाटलं म्हणून मी फक्त बाल्कनीत गेले होते. पण तुम्ही असा प्रश्न का विचारत आहात? इशिताचं उत्तर ऐकून जानकी खन्ना हसत म्हणाल्या, अगं बाळा, तुला माहीत नाही, तू बाल्कनीत असताना अनायाला तू खोलीत दिसली नाहीस. तिला वाटलं की तू घर सोडून गेलीस आणि तिने तर संपूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. शेवटी आम्ही पुन्हा अनयाच्या खोलीत गेलो तेव्हा पाहिलं की तू आरामात झोपलेली होतीस. जानकी खन्नाचं बोलणं ऐकून इशिताची नजर अनयाकडे गेली, जी मोठ्याने हसत होती. हे पाहून इशिता हसत म्हणाली, दादी, मी अनायाला सोडून कशी जाऊ शकते? खरं तर जर तिने तिची शपथ दिली नसती तर कदाचित मी खरंच निघून गेले असते. पण अनया माझी खूप चांगली मैत्रीण आहे. तिने मला शपथ दिली आहे आणि मी ती मोडू शकत नाही. माझ्यामुळे तिचं काही वाईट व्हावं हे मला अजिबात आवडणार नाही. मी तर रोज देवाकडे प्रार्थना करते की तिच्या सगळ्या अडचणी माझ्यावर याव्यात, कारण अनया माझ्या आयुष्यात अशी एक मुलगी आहे जिला भेटल्यामुळे माझ्या आयुष्यात खरंच आनंद आला आहे. इशिताचं बोलणं ऐकून जानकी खन्नाच्या चेहऱ्यावर हसू आलं. अनया तर आनंदाने इशिताला मिठी मारत म्हणाली, I love you माझी जान. मला माहीत आहे तुझ्या मनात माझ्याशिवाय कोणीच नाही आणि माझ्याही मनात तुझ्याशिवाय कोणीच नाही, अनाया इशिताला म्हणते. अनाया आणि इशिता एकमेकींना घट्ट मिठी मारून बोलत आहेत हे पाहून मयंक तोंड वाकडं करत म्हणाला, तुम्हा दोघींना असं चिकटून बोलताना पाहून ना माझ्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार येत आहेत. असं वाटतंय जसं तुमच्यातच काहीतरी रोमॅन्स सुरू आहे. मयंकचं हे बोलणं ऐकून इशिता थक्क झाली. अनयाचं चेहऱ्यावरही नाराजी दिसू लागली. तिला अजिबात अपेक्षा नव्हती की तिचा स्वतःचा भाऊ तिच्याबद्दल अशा पद्धतीने विचार करेल. त्यांच्या दोघींच्या नाराज चेहऱ्याकडे पाहून मयंक हसत म्हणाला, अरे मी तर मज्जा करत होतो. खरंच खरंच सांगतो, तुमची मैत्री पाहून मी खूप इम्प्रेस झालोय. आजकाल कुठे अशी खरी खरी मैत्री पाहायला मिळते? लोक मैत्रीपेक्षा दाखवायची ॲक्टेड मैत्री जास्त करतात. मयंकचं बोलणं ऐकून अनया अभिमानाने छाती फुगून म्हणाली, माझी आणि इशिताची मैत्री जगातली सर्वात बेस्ट आहे. आमच्यामध्ये कुणीही तिसरं येऊ शकत नाही. माझ्या इशिताला भूक लागली असेल म्हणून मी तिला नाश्ता करायला घेऊन चालले आहे, अनाया इथे सगळ्यांना म्हणते. असं म्हणत अनायाने इशिताचा हात पकडून तिला डायनिंग टेबलकडे घेऊन चालली आणि त्याचनंतर इशिता अनायासोबत चालली होती, पण तिची नजर अचानक कबीरकडे गेली. तो शांतपणे आपली डाएटची नाश्ता प्लेट संपवत होता. हे पाहताच इशिताचे पाय थांबले. अनायालाही जाणवलं की इशिता सोबत नाही. ती मागे वळून तिच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. इशिताच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती आणि मग अनायाची नजरही कबीरकडे गेली. क्षणभरासाठी तिलाही आठवण झाली की कबीर अजूनही डायनिंग टेबलवर आहे आणि ती इशिताला तिथेच घेऊन जात होती. आणि त्यानंतर आता इकडे इशिता घाबरलेल्या स्वरात म्हणाली, मला सध्या भूक नाही, मी तर नंतर काहीतरी खाईन. मला आता कॉलेजला जायचं आहे, इशिता म्हणाली. अगं म्हणत ती घराबाहेर जायला लागली, पण अनया तिला थांबवत म्हणाली, तू एकटी कशी जाशील? मीही तुझ्यासोबत येते आणि खरं सांगायचं तर तुला कॉलेजमध्ये काही काम असेल तर मलासुद्धा असंच काही असेलच. अनायाचं हे बोलणं ऐकून इशिता थोडी वैतागून म्हणाली, पण अनाया, तुला माहीत आहे मी ऑटोने जाते आणि तू ऑटोने नाही जाऊ शकणार. तू एक काम कर, तू तुझ्या ड्रायव्हरसोबत ये, मी आधी निघते, असं म्हणत ती घराबाहेर पडली. तेवढ्यात जान्हवी खन्ना जी फोनवर बोलून खाली येत होती, इशिताला थांबवत म्हणाली, थांब इशिता, मी काय सांगितलं होतं तुला? जर अनाया या घराची मुलगी आहे तर तूही या घराचीच मुलगी आहे. अनाया गाडीने जाईल तर तूही तिच्यासोबत गाडीतच जाशील. तर त्यानंतर जान्हवी खन्नाचं बोलणं ऐकून इशिताची नजर पुन्हा कबीरकडे गेली, जो नॅपकिनने हात आणि तोंड पुसत होता. त्याला पाहून इशिता घाबरून म्हणाली, नाही आंटी, मी ऑटोने जाईन. मला या गोष्टींची सवय नाही आणि मला त्यांची सवय लावायची सुद्धा नाही, इशिता म्हणते. इशिताचं बोलणं ऐकून जान्हवी थोडा रागावत म्हणाली, पहा इशिता, तू या घरात राहतेस आणि जसं अनया माझं ऐकते तसंच तुलाही ऐकावं लागेल. मी सांगितलंय ना, तू अनयासोबत गाडीत जाशील म्हणजे जाशीलच. आणि खरं सांगायचं तर मला माहीत आहे माझी मुलगी कॉलेजमध्ये फार काही करत नाही. तू तिच्यासोबत असशील तर कदाचित ती थोडं तरी शहाणी होईल. आणि त्याचमुळे जान्हवीचं बोलणं ऐकून इशिताजवळ दुसरा काही पर्यायच उरला नाही. हे खरं होतं की तिला अनयासोबत जायला काहीच हरकत नव्हती, पण कबीरच्या धास्तीने ती या घरातलं काहीही वापरायला घाबरत होती. कारण तिला माहीत होतं कबीरला हे अजिबात सहन होणार नाही. पण आता जेव्हा कबीरच्या आईनेच आदेश दिला होता तेव्हा तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. इशिता शांत होती हे पाहून अनया समजून गेली की आता इशिता तिच्या आईच्या बोलण्याला मान्यता देऊनच बसली आहे. त्यामुळे ती पटकन खोलीत जाऊन इथे कॉलेजसाठी लागणारी फाईल घेताना इशिताला घेऊन घराबाहेर निघून गेली. आता अनाया इशितासोबत घरातून निघून गेली होती हे पाहून जान्हवी खन्ना थेट कबीरकडे येऊन विचारते, तुम्ही ऑफिसला चालला आहात का? आईचं बोलणं ऐकून कबीर आपला फोन खिशात ठेवत म्हणाला, हो, मी आता ऑफिसला चाललोय, पण काही तासांनी माझी एक फारच महत्त्वाची मीटिंग आहे. त्यामुळे ऑफिसमधून थेट मीटिंगला जाईन आणि तिथूनच थेट घरी येईन, कबीर आईला म्हणतो. कबीरचं बोलणं ऐकून जान्हवी खन्ना एक खोल श्वास घेत म्हणाली, ठीक आहे, ही फाईल घेऊन जा. तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यावर ती फाईल माझ्या केबिनमध्ये ठेवून द्या. सध्या मी काही दिवस ऑफिसला येणार नाहीये, त्यामुळे माझं काम माझा मॅनेजर सांभाळेल. जान्हवीच्या बोलण्यावर कबीर तिच्या हातातून ती फाईल घेत म्हणाला, ठीक आहे. इतकं बोलून तो शांतपणे काही न बोलता घराबाहेर निघून गेला. थोड्या वेळाने अनाया आणि इशिता गाडीने कॉलेजमध्ये पोहोचल्या. संपूर्ण कॉलेजमध्ये अनाया ही सर्वात श्रीमंत घराण्यातील मुलगी म्हणून ओळखली जायची. इतकंच काय तर ती कायम महागड्या गाड्यांमध्येच कॉलेजला यायची. त्यामुळे तिची गाडी कॉलेजच्या गेटजवळ थांबली की सगळे विद्यार्थी तिच्याकडेच पाहत राहायचे.
आज मात्र गाडीमधून इशिता बाहेर येताना पाहून सगळे विद्यार्थी चकित झाले होते. इशिताला अनेक जण ओळखत होते, कारण तिचा चुलत भाऊ आणि बहीण हे देखील ह्याच कॉलेजमध्ये शिकत होते आणि ते दोघं नेहमी इशिताला त्रास द्यायचे. इतकंच काय तर अनेकदा तिची बदनामीसुद्धा करण्याचा ते प्रयत्न करायचे. आज तिचा चुलत भाऊ कॉलेजमध्ये आलेला होता. त्याने इशिताला अनायाच्या गाडीतून उतरताना पाहिलं आणि आश्चर्यचकित झाला. त्याला इतकंच माहीत होतं की त्याच्या आई-वडिलांनी मिळून इशिताला घराबाहेर काढलं आहे, पण तिला अनायाच्या घरी आश्रय मिळेल हे त्याच्या कल्पनेतही नव्हतं. सगळे विद्यार्थी त्यांच्याकडेच पाहत होते. विद्यार्थ्यांची गर्दी पाहून अनायाने आपल्या ड्रायव्हरला इशारा केला. ड्रायव्हरने तत्काळ विद्यार्थ्यांना बाजूला करण्यास सुरुवात केली. गर्दी थोडी हटल्यानंतर अनायाने इशिताचा हात पकडून तिला कॉलेजच्या आत घेऊन गेली. आणि त्याचनंतर आज इशिता काही मार्कशीट घ्यायला आली होती. तिचे काही महत्त्वाचे कागद कॉलेजमध्ये जमा होते, जे तिला परत घ्यायचे होते. अनाया देखील ही संधी साधून आपले काही डॉक्युमेंट्स घ्यायला आली होती. अजून कागदपत्र मिळायला थोडा वेळ लागणार होता, म्हणून दोघी गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात एक मुलीचा ग्रुप तिकडून जात असताना इशिताजवळ आला. इशिताच्या चेहऱ्यावरची निरागसता स्पष्ट जाणवत होती. त्या ग्रुपमधली एक मुलगी इशिताची चुलत बहीण होती. तिने घमंडीत इशिताकडे पाहून म्हणाली, माझ्या आई-वडिलांनी तुला घरातून हकलावून दिलं आणि तू लगेच आपल्या मैत्रिणीच्या घरी राहायला गेलीस? वैसे इशिता, तू सुमित भावाला फसवण्याचा विचार करतेस का? त्याच्यावर जाळं टाकून त्याच्या घरीच स्थायिक व्हायचे वाटते, कारण तुझ्यासारख्या मुली हेच करतात. हे ऐकून इशिताला खूप वाईट वाटलं, पण तिला कॉलेजमध्ये आपल्या बहिणीशी भांडण नको होतं. मात्र अनाया काही शांत बसणाऱ्यातली नव्हती. ती रागाने त्या मुलीकडे पाहत म्हणाली, राखी, इशिता कशी आहे ते माहीत नाही, पण तू मात्र अगदीच नीच वाटतेस. तुला स्वतःच्या बहिणीचा आदर करता आला नाही, मग दुसऱ्यांचा काय करशील? त्यामुळे यापेक्षा चांगलं म्हणजे तुझा हा फालतू ग्रुप घेऊन इथून चालती हो, याआधी की माझा हात तुझ्या चेहऱ्यावर आदळेल.
अनायाचं बोलणं ऐकून राखी तिच्याकडे रागाने पाहू लागली. इशिताला कधीच वाटलं नव्हतं की अनाया तिच्यासाठी भांडेल. ती लगेच अनायाचा हात पकडून म्हणाली, अनाया, तू हे काय करत आहेस? इशिता एवढंच म्हणाली होती. तेवढ्यात राखी रागाने म्हणाली, इशिता, तू इतकी नीच निघशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. माझ्या घरी राहून नीचपणा करतेस आणि आता मैत्रिणीच्या घरी राहून जाऊन तिथेसुद्धा. अशा मुलीला तर मारूनच टाकायला हवं. इतकं बोलताच अनायाने एक जोरदार थप्पड तिच्या चेहऱ्यावर मारली. त्या आवाजाने सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष तिथे गेलं. राखीला अजिबात वाटलं नव्हतं की अनाया तिला मारेल. इशिता देखील हादरून आपल्या तोंडावर हात ठेवून पाहत होती. पण आता राखीही कुठे थांबणारी होती. तिने रागाने अनायावर हात उचलला. ती तिचे केस ओढत तिला मारू लागली. इशिताला काही समजत नव्हतं की काय करावं. ती दोघींना वेगळं करत होती. तेवढ्यात राखीने आपल्या पर्समधून एक पेनसारखी वस्तू काढली आणि अनायावर वार करायला गेली. पण त्या क्षणी मध्ये इशिता आली आणि तो वार तिच्या खांद्यावर बसला. पेनसारखी दिसणारी ती वस्तू प्रत्यक्षात एक लहानसा चाकू होता आणि हे कुणालाच माहिती नव्हतं. इशिताला जखम झाली हे पाहताच अनायाने लगेच भांडण सोडून इशिताला सावरलं. तिची अवस्था पाहून अनायाचं लक्ष राखीकडे गेलं. तिला अजिबात कल्पना नव्हती की अशा प्रकारात चाकू वापरण्यात येईल. राखीच्या चेहऱ्यावर रक्त स्पष्ट दिसत होतं. अनाया रागाने तिच्याकडे पाहत होती. हे पाहून राखी तिच्या ग्रुपसोबत तिथून पळून गेली. कॉलेजमधील एक घटना. राखी तिथून निघून गेली होती, पण अनाया मात्र इशिताच्या डोळ्यातून अश्रू पाहून अस्वस्थ झाली होती. कारण इशिताला झालेली ही दुखापत फक्त तिच्यामुळे झाली होती. जी इशिताला दुखापत झाली होती ती खरं तर राखीने अनायाला देण्याचा प्रयत्न केला होता. हे लक्षात येताच अनायाने पटकन इशिताच्या पोटातून चाकू काढला. तोपर्यंत तिथं खूप गर्दी जमली होती. त्यामुळे कॉलेजचे शिक्षकही आता तिथे आले होते. खरं तर शिक्षकांना आधीच काहीसा अंदाज होता की काहीतरी चुकीचं घडत आहे. पण त्यांना हे माहीत नव्हतं की एवढ्या मोठ्या मारहाणीपर्यंत गोष्ट जाईल. म्हणूनच त्यांना तातडीनं तिथं यावं लागलं.
इशिताची गंभीर अवस्था पाहून एक शिक्षक अनयाला विचारतात, अनया, हे कुणी केलं? शिक्षकांचं बोलणं ऐकून अनया थोड्या घाबरलेल्या आणि नाराज आवाजात म्हणाली, सर, हे राखीने केलं आहे. ती मला मारत होती, पण इशिता मला वाचवण्यासाठी मध्ये आली. तुम्ही त्या मुलीला शिक्षा द्यायलाच पाहिजे. अनयाचं बोलणं ऐकून शिक्षक थोडं चिडून म्हणाले, अगं, तू तिचं नाव खराब करू नकोस. मी राखीला खूप चांगल्याने ओळखतो. ती कॉलेजची टॉपर आहे. अभ्यासात खूप हुशार आहे. ती असं काही करेल असं वाटत नाही. कदाचित तुला काही गैरसमज झाला असेल. आणि तसंही इशिताला फारशी गंभीर दुखापत झालेली नाहीये. शिक्षकाचं उत्तर ऐकून अनया रागानं त्यांच्याकडे बघत होती. खरं तर ते शिक्षक राखीची बाजू घेत होते, कारण राखी त्यांना वारंवार पैसे देऊन आपले काम करून घेत असे आणि हे पैसेही कमी नसत. अनयाला हे सर्व माहीत होतं, पण तिथे उभे असलेले इतर शिक्षक मात्र हे ऐकून आश्चर्यचकित झाले होते. जे शिक्षक अनयाला ओरडत होते त्यांना अजिबात कल्पना नव्हती की अनया ही खन्ना कुटुंबातील मुलगी आहे. तेवढ्यात अनयाची एक मैत्रीण तिच्याजवळ आली आणि म्हणाली, अनया, मला वाटतं तुला तुझ्या भावाला कॉल केला पाहिजे. फक्त तोच आहे जो इथली परिस्थिती शांत करू शकतो. आणि तसंही इशिताची तब्येत खूपच खराब होत चालली आहे. कदाचित तिला खोल जखम झाली आहे. मी तिला मेडिकल रूममध्ये घेऊन जाते. हे म्हणत अनयाची दुसरी मैत्रीण इशिताला सांभाळून मेडिकल रूमकडे निघाली. अनया आधीच शिक्षकांच्या बोलण्याने रागावलेली होती, म्हणूनच तिनं स्वतःच्या मैत्रिणीला इशिताला घेऊन जायला सांगितलं. तिनं आधी एक कटाक्ष रागाने त्या शिक्षकाकडे टाकला आणि मग पटकन स्वतःचा फोन काढून कबीरला कॉल लावला. तर आता काही वेळानंतर कॉलेजमधली गर्दी अजूनही तशीच होती. कबीर खन्ना येणार आहे हे समजल्यापासून कुणीही तिथून हललं नव्हतं. ज्यांनी अनयाला ओरडलं होतं त्या शिक्षकाला अजिबात अंदाज नव्हता की सगळे एवढे घाबरलेले का आहेत. कोणाचीही हिंमत होत नव्हती त्याच्याजवळ जाऊन सांगायला की कबीर खन्ना येणार आहे.
सगळे एकमेकात कुजबुजत होते. तेवढ्यात कॉलेजच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन काळ्या रंगाच्या लांबच लांब गाड्या येऊन थांबल्या. गाड्या पाहून सगळ्यांना समजलं की कबीर खन्ना पोहोचला आहे. गाडीतून उतरल्यावर कबीरने आपले डोळ्यावरचे गॉगल घातलेले आणि तो थेट कॉलेजच्या आत आला. आत आल्यावर त्याची नजर थेट त्याच्या बहिणीकडे गेली. तिच्या केसांची अवस्था आणि डोळ्यातील अश्रू पाहून कबीरची रागाने भरलेली नजर सभोवतालच्या सगळ्यांवर फिरू लागली. तेवढ्यात अनायाने तिच्या भावाला पाहताच रडत रडत धावत त्याच्या मिठीत शिरली. तिचं असं लहान मुलासारखं रडणं पाहून कबीरनं तिच्या पाठीवरती हात फिरवला आणि त्याचनंतर त्याचवेळी कॉलेजचे प्रिन्सिपल एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त होते. पण कबीर खन्ना कॉलेजमध्ये आला आहे हे समजल्याबरोबर त्यांनी मीटिंग थांबवली आणि घाबरतच त्याच्या भेटीसाठी बाहेर आले. कबीरला पाहताच त्यांनी जवळ येऊन चिंतेने विचारलं, कबीर सर, आपण इथे? तेवढ्यात कबीरने त्याच्या हाताने थांबा असा इशारा करत प्रिन्सिपलचं बोलणं थांबवलं आणि त्याने आपल्या बहिणीला अलगद बाजूला करत तिच्या रडणाऱ्या चेहऱ्याकडे पाहून विचारलं, इथे नेमकं काय झालंय? कबीरच्या प्रश्नाला उत्तर देताना अनाया रडत रडत म्हणाली, भाऊ, मी आणि इशिता कॉलेजचे काही डॉक्युमेंट्स घ्यायला आलो होतो. सगळ्यांना याची माहिती होती. पण तिथेच अचानक इशिताची चुलत बहीण आली आणि तिनं तिला खूप अपशब्द बोलायला सुरुवात केली. जेव्हा मी इशिताची बाजू घेतली आणि तिला सांगितलं की असं बोलू नकोस, तेव्हा तिने माझ्यावर चाकूने हल्ला केला आणि जेव्हा ती माझ्यावर चाकूने वार करत होती तेव्हा इशिताने मला वाचवण्यासाठी स्वतःचं शरीर आडवं केलं आणि त्या चाकूचा घाव तिला बसला. हे ऐकून कबीरच्या डोळ्यात राग दिसू लागला. त्याने रागाने प्रिन्सिपलकडे पाहिलं आणि मग अनायाकडे बघत विचारलं, इशिता कुठे आहे? कबीरच्या तोंडून इशिताचं नाव ऐकताच अनयाने डोळे पुसत उत्तर दिलं, भाऊ, माझी मैत्रीण तिला मेडिकल रूममध्ये घेऊन गेली आहे. कारण तिच्या पोटातून खूप रक्त वाहत होतं, म्हणून मी तिला तात्पुरती तिथे पाठवलं आहे. पण तुम्ही या सगळ्यांना धडा शिकवलाच पाहिजे. त्यांनी माझ्या बेस्ट फ्रेंडचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे.
अनयाचं बोलणं ऐकून कबीरने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू काळजी करू नकोस. तू सध्या इशिताजवळ जा, बाकी मी बघतो. कबीरचं बोलणं ऐकून अनयाला समजलं की तिचा भाऊ तिला बाहेर थांबायला का सांगतोय. हे लक्षात येताच ती शांतपणे इशिताकडे निघून गेली. तिथेच प्रिन्सिपल कबीरकडे अजूनही रागाने पाहत असलेला चेहरा बघून घाबरत घाबरत म्हणाले, सर, मला खरंच याबद्दल काहीच माहिती नव्हती. मी तर माझ्या केबिनमध्ये मीटिंग करत होतो आणि जेव्हा मला कळलं की तुम्ही आले आहात तर तेव्हा मी ताबडतोब बाहेर आलो. मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण कबीर आता त्या सगळ्यांना धडा शिकवणार आहे आणि इशिताला घरी घेऊन जाणार आहे.